Sindhudurg जिल्ह्यात वाडी वस्तीत आणि रोड टच जागा, ती पण देखील फक्त रुपये एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति गुंठा दरात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये Kudal तालुक्यात मुंबई गोव्यापासून मोजून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून साडेतेरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या plot ची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Kokan आतील अशाच नवीन नवीन property ची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव केरवडे, तालुका Kudal, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती आणि Kudal शहरापासून मोजून फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आजचा आपला एकूण तेरा पॉईंट पन्नास गुंठ्याचा ॲग्रिकल्चर plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे गावातील मुख्य रस्ता लागून आपला हा plot आहे आणि चांगला असा रोड फेसिंग देखील आपल्याला plot ला मिळत आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर असा आपला plot आहे आणि आपल्या जागा मालकांनी ह्या जागेची मोजणी करून नीज देखील या ठिकाणी मारलेले आहेत. मित्रांनो, आपला पूर्णपणे वर्ग एक ॲग्रिकल्चर plot आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हा plot घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, या जागेमध्ये तुम्ही इलेक्ट्रिसिटी आणि पाण्याची सोय म्हणाल तर इलेक्ट्रिसिटी पोल आपल्या जागेच्या जवळच आहे, त्यामुळे तुम्ही वीज कनेक्शन देखील आपल्या plot मध्ये सहजपणे घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही पाण्याची सोय असेल तर पाण्यासाठी मित्रांनो तुम्हाला या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल तुम्ही करू शकता. साधारण वीस ते पंचवीस फुटावरती तुम्हाला या ठिकाणी सहजपणे पाणी देखील मिळून जाईल. मित्रांनो, जागेच्या सभोवतालचा एरिया आपण पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आजचा आपला plot आहे. त्यामुळे जर तुम्ही Kokan मध्ये kokani घर किंवा जर बंगला बांधण्याचा जर विचार करत असाल आणि काही जर झाडे लागवण्यासाठी plot जर बघत असाल तर आजचा आमचा हा plot नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर एक छोटंसं दुकान म्हणजे दैनंदिन गरजेच्या वस्तू असणारे दुकान आपल्या जागेपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. त्याचबरोबर गावचे मुख्य बाजारपेठ म्हणजेच Kudal बाजारपेठ तुम्हाला आपल्या जागेपासून मोजून फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. त्याचबरोबर Kudal रेल्वे स्टेशन म्हणाल तर रेल्वे स्टेशन देखील तुम्हाला फक्त अकरा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि मुंबई गोवा हायवे हा देखील तुम्हाला आपल्या plot पासून मोजून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. मित्रांनो, गावातील मुख्य एस टी आपल्या plot समोर असणाऱ्या रस्त्यावरून जाते, त्यामुळे तुम्हाला आपल्या plot पाहण्यासाठी तुम्ही एस टी बसचा देखील वापर करू शकता. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेच्या किमतीबद्दलची माहिती. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल की मुंबई गोव्यापासून मोजून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती आणि Kudal शहरापासून मोजून फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आपला plot आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रस्त्याला लागून आपला तेरा पॉईंट पन्नास गुंठ्याचा ॲग्रिकल्चर plot आहे. सोबत तुम्हाला इलेक्ट्रिसिटी, पाणी आणि वाडी वस्ती आणि त्या दैनंदिन गरजेच्या वस्तू लागणारे दुकानं तुम्हाला फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेची या जागेच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर plot आवडला असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता आणि प्रत्यक्ष मालकांना भेटून या किमती संदर्भात देखील चर्चा करू शकता. त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला या plot संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा जर या plot ची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या property बद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, Kokan आतील अशा नवीन नवीन property ची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Kokan आतील अशा property ची सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन property वर.